संजय दशरथराव नकाशे, राहणार सोमेश्वर कॉलनी, सर्वे नंबर सहा ब, सोमनाथपूर, तालुका उदगीर येथील रहिवासी वास्तव्यास आहे. आज दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस या रोजी पासून आम्ही पूर्ण परिवार आमरण उपोषणास बसत आहोत आणि बसलेले आहोत. ड्रायक्लीनचा व्यवसाय, ध्वनी प्रदूषण आणि जलप्रदूषण हा आमच्या रहिवासी या ठिकाणी चालत असून माझे घर त्याच ठिकाणी जवळ आहे. माझे बोर दहा फुटावर असून रेन हार्वेस्टिंग केलेले आहे आणि त्या बोरमध्ये आज जलप्रदूषण झालेले आहे आणि दूषित पाणी चा वास येत आहे. त्यामुळे आज आम्ही आमरण उपोषणाला बसलेले आहोत. जवळपास अडीचशे झाडं वीस फुटावर ऐंशी बाय एकशे वीसच्या सोमेश्वर कॉलनीमध्ये आम्ही स्वनिधीतून, जनतेच्या निधीतून विरंगुळा केंद्र गार्डन येथे लावलेले असून तेथील अवस्था आज दहा टक्के जवळपास झाडे उद्ध्वस्त होत आलेले आहे.
तरी आपण जिल्हाधिकारी मॅडमसोबत चर्चा केलीत का?
जिल्हाधिकारी मॅडमशी आम्ही चर्चा आज केलेली आहे आणि अर्जसुद्धा आम्ही चोवीस पाच दोन हजार चोवीस या रोजी दिलेला होता आणि चार दिवसात ड्रायक्लीनचा व्यवसाय बंद जर नाही केला तर दहा सहा दोन हजार चोवीस म्हणजे आज रोजी आम्ही आमरण उपोषण करणार आहोत असे शासना शासन दरबारी कळवलेले आहे. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे प्रदूषण विभागाचं खा खातं आहे त्यांच्याकडे आणि त्यांनाही आम्ही स्पीड पोस्टनं हे पत्र पाठवलेलं आहे आणि त्यांची पोच पावती आम्हाला मिळालेली आहे. हा पत्र व्यवहार दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस या रोजीपासून आम्ही तालुका प्रशासन आणि जिल्हा प्रशासन या ठिकाणी दिलेला आहे. तालुका प्रशासनामध्ये तहसीलदारांनी डिप्टी बी डी ओला, बी डी ओने ग्रामसेवकाला असे पत्रव्यवहार करून ग्रामसेवकांनी पुढील सतीश कुमार सतीश प्रेमकुमार तांदळे यांना नोटीस बजावलेली आहे. एक नोटीस तीन दिवसात बंद करावे अन्यथा तुमच्यावर प्रशासकीय कार्यवाही करण्यात येईल. दुसरी नोटीस अठ्ठेचाळीस तासात बंद करावे अन्यथा तुमच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. हे सगळं प्रकरण जे आहे बेकायदेशीरपणाने बिनपरवाना घेऊन प्रदूषण विभागाचा परवाना नाही आणि ग्रामसेवका ग्रामपंचायतचा ना हरकत नाही, बेकायदेशीरपणाने बसल्यामुळे ग्रामसेवक सुद्धा हातवरी करत आहेत आणि ग्रामसेवकाला आम्ही विचारणा केली असताना आमच्या अंगलट येईल असं आम्ही कोणतेही कृत्य करणार नाही आणि आम्हाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आणि लेखी आश्वासन देऊन सुद्धा उपयोग नाही. जोपर्यंत हा त्यांचा व्यवहार ड्रायक्लीनचा जोपर्यंत बंद होणार नाही आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत ही आम्ही उपोषण आमरण उपोषण सोडणार नाही आणि इथेच बसणार आहोत.